एक कार्यक्रमही आयोजित केला होता. पुण्यात माझी नानांची कंटिन्युअस बैठक असायची आणि माझं तरी आयुष्य राजकारणातलं 5-6 वर्षाचंच आहे, आपण बघितलं असेल. माझा काय संबंध नाही राजकारणाचा तसा, माझी पॅशनही नाही राजकारण म्हणजे. राजकारणाचा आमचा फाउंडर आहे तो तिथं बसलेला आहे, शिवाजीराव सावंत. आलं लक्षात? झाड कोणी लावलं, फळ कोण खातंय हा भाग नंतरचा असतं, जे त्याचं प्रारब्ध असतं, जे त्याचं नशीब असतं. पण कुणीतरी मातीत पुरून घेतल्याशिवाय कुठंतरी त्याला फळ प्राप्त होत नाही, त्याला पानं फुलं फळत नाहीत. हा नियतीचा नियम आहे, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही 2004 पासून भरपूर प्रयत्न केले आणि नेमकं ह्या 2019ला जसं आम्हाला बाजूला ठेवलं गेलं, त्या दिवशी शपथ घेतली होती काहीतरी करून दाखवणं गरजेचं आहे महाराष्ट्राच्या हितासाठी, आणि ते दाखवलं. वेळोवेळी नानालाही माझा टचमध्ये होतो. नानांच्या शेवटची माझी नानांची भेट मंत्रालयात झाली. साखर कारखान्याच्या बाबतीत ते त्यावेळच्या वित्तमंत्र्याकडं तात्कालीन सरकारमध्ये आले होते. म्हणलं नाना अशा परिस्थितीमध्ये नेटकंच ते ऍडमिट झाले होते, तिथनं निघून पुन्हा तिथं आले होते. म्हणलं नाना हे आग लागू द्या ना साखर कारखान्याला, तुम्ही तुमची तब्येत बघा, पहिलं नीट व्हा. एक काय चार सरकारी पुन्हा साखर कारखाने नीट करता येतील, पहिलं तुमची तब्येत सांभाळा. सरसलामत तो पगडी पाचास, पहिले नीट व्हा. एवढं बोललं, माझ्या हाताला धरलं नानाने, बाजूला नेलं आणि अक्षरशः नानाच्या डोळ्यात पाणी आलं. नानाची माझी ही शेवटची भेट होती. म्हणलं नाना एवढं खचून जायचं नसतं याच्यामध्ये, ह्याच्यात प्रोफेशनलिझम असतं. तुम्ही राजकारण म्हणून पण ह्याच्याकडे बघू नका. ज्या पद्धतीनं तुम्हाला हे लूप तयार केलेलं आहे, ज्याच्यात तुम्ही अडकलेला आहात, हे ठरवून केलेलं आहे कारण. आणि ज्या वेळेस तुम्हाला गरज लागेल त्यावेळेस मला फक्त हाक द्या, हा तानाजी सावंत तुमच्यासाठी सदैव तयार असेल. मी त्यावेळेसही नानाला बोललो होतो. नंतर नाना रुबीला आले, ऍडमिट झाले. त्या कोरोनाच्या काळामध्ये त्यांच्यावरती ह्या सोलापूर जिल्ह्यातच नाही, या पश्चिम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं नानावरती प्रेम होतं. जसं महाराजांनी सांगितलं, पैलवान कसा असावा, दिलखुलास, समोर आला की ते दुःख, स्वतःचं डिप्रेशन, स्वतःच्या व्यथा कुठल्याही तमाम नाही, आदरानं त्याच्याकडे जाणार. लहान असो मोठा असो, माता असो भगिनी असो कोणी असो, कसं काय चाललंय, बरं चाललंय ना, अगदी हसून ते तोंड भरून हसणं. आजही नाना मला तसेच दिसतात. आणि आज जर नाना असते, जसं मगाशी सांगितल्यासारखं, आज पंढरपूरचं चित्र तुम्हाला वेगळं करून दाखवलं असतं, एवढंच मी आज बोलतो.
आणि म्हणून ज्या पद्धतीनं भगीरथला घेरला गेला, आज आता आमचे दुसरे मित्र आमचे सांगोल्याचे बाबासाहेब बी आहेत त्या ठिकाणी, भगीरथ आहे, अजून खाली खालच्या भागात काय आहे, धुळ्याकडे काय आहे, बुलढाण्याचे काय आहे, सगळीकडे आहे, नेटवर्क भरपूर आहे. आयुष्य 5च वर्षाचं आहे राजकारणातलं, माझ्या दृष्टीने ते महत्वाचं नाही. 5 वर्ष असो किंवा 1 वर्ष असो, आपण काय करतोय ह्याला महत्व आहे, आपण काय केलं पाहिजे. आणि ह्या लोकांचं, नानांचं असेल किंवा कैलासवासी गणपतरावांचं बलिदान वाया जाणार नाही, एवढंच आज ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून तुम्हाला मी आज आश्वासित करतो. असतील त्या त्यावेळेस त्या पद्धतीनं काही चुका होत असतात, काही घडत असतं, त्यावेळेचा जोश वेगळा असतो, आलं का लक्षात? पण भगीरथ तुमचं झालं कसं, काकेला कसा आणि गावाला वसा असं झालं. तुमच्या उशाला तानाजी सावंत होता, नुसता एक फोन डायल करायचा होता, विषय संपला होता, नुसता फोन डायल करायचा होता. आणि आता मगाशीच आमच्या नेत्यांना सांगितलं मी, काळे साहेबांना, ही जी कूटनीती असते, आम्हाला राजकारण फारसं कळत नाही आणि तुम्हाला माहित आहे मी बोलण्यासाठी काय असेल, कोणी काय उचलायचं ते उचलते, हे आहे ते समोर आहे, स्पष्ट स्वच्छ, मनात कुठलाही किंतु परंतु नसतो आणि नुसता चर्चात्मक विषय ठेवत नाही मी, मी कृतीतनं करून दाखवणारा नेता आहे, हे ध्यानात ठेवा. आणि म्हणून ज्या पद्धतीनं तुमच्यामध्ये फूट पडून साखर कारखाना गेला, अहो दरोडेखोरी करून कुठे साखर कारखाने चालत असतात का? माहिती घ्या थोडी. ज्या पद्धतीनं तुमचा साखर कारखाना विठ्ठल परिवाराचा गेलेला आहे, दरोडेखोरे करून साखर कारखाने चालत नसतात आणि शेतकऱ्यांनी सजग राहिलं पाहिजे. मृगजळाच्या पाठीमागं धावून चालत नाही, फाउंडेशन पक्क लागतं त्याला. आज भारत नानाचं त्या ठिकाणी योगदान होतं. भारत नाना कशा पद्धतीनं त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून अडचणीत आला, आमचे कल्याणराव साखर कारखान्याच्या माध्यमातून कशा अडचणीत आले हे माहीत, आमच्या चर्चा होतात. आणि मग ह्याच्यासाठी नियोजन लागतं, ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन करून चालत नाही. शेतकऱ्यांनी सजग, आता यंदाचा सीझन मिळाला 4000 भाव, मिळणार का नाही जगालाच माहित आहे, देवालाच माहित आहे, आता ह्या पांडुरंगालाच माहित आहे आपल्या. म्हणजे हे मृगजळ आहे. आपण ज्याच्यासाठी योगदान दिलं, आपल्या वारसाने दिलं, आपल्या पूर्वजांनी दिलं, तो साखर कारखान्याची निर्मिती झाली. ते युनिट चालणं पहिलं महत्वाचं आहे आपल्यासाठी आहे. समजा साखर ऊसाचा क्षेत्र कमी झालं, दुष्काळ असेल त्यावेळेस ठीक आहे, तुला मला करतील. उद्या सरप्लस उत्पन्न झाल्यानंतर आपण बघितलं, तीही काळ बघितलेला आहे, बांधावर आपण ऊस तोडून टाकलेला आहे, त्यावेळेस कोण?
म्हणून शेतकऱ्यांनी नेमकं ज्याचे खरी मुळं जमिनीत रुजलेले आहेत, ज्याची ताकद तशी आहे, अशाच्याच पाठीमागं उभा राहू, मृगजळाच्या पाठीमागं धावू नये, हातात काहीच मिळणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि म्हणून इथून पुढे भविष्यात युवराज असेल, तुम्ही सगळे कल्याणरावजी खाली नका बघू, मी तुमच्याकडे बघून बोलतोय, भगीरथराव, बाबासाहेब, आपल्याला ताकदीनं पुढे नवीन पिढी आहात तुम्ही, भगीरथराव आणि बाबासाहेब नवीन पिढीनं चांगल्या पद्धतीनं काम करतात, चांगल्या पद्धतीनं त्यांचा लोकात मिसळण्याचा, एखादा प्रश्न समजून घेण्याचा जो प्रयत्न असतो ते कदाचित जुन्या पिढीतल्या लोकांना जमलं नसेल, पण आज भारत देशामध्ये जवळपास 18 ते 29 वयोगटाची 70% जनता आहे. 18 ते 29, 70%. आणि हा सगळा मतदार जो आहे 18 ते 29 हा संपूर्ण आपल्या विश्वनेत्याला भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना मानणार आहे. तुम्ही माहिती घ्या, आज जे चाललंय ना बवाल, आता ह्यावेळेस महाराष्ट्रात स्फोट, ह्यावेळेस ह्याच्यात स्फोट, ह्यावेळेस भाजपा येणार नाही, ह्यावेळेस NDA येणार नाही, थोडं माहिती घ्या म्हणून जमिनीवर चालायचं शिका, लोकांचा बुद्धिभेद करणं थांबवा, पहिला स्वतःचा बुद्धिभेद करणं थांबवा. जनतेला काय करायचं हे जनतेनं ऑलरेडी ठरवलेलं आहे. तुम्ही तुमचं जे काय मनात आहे ते जनतेवरती लादू नका, जनतेला ठरवू द्या त्यांना काय करायचं. जनता सक्षम आहे. 1947चा भारत आज नाहीये. आज जगामध्ये भारताची अर्थव्यवस्था पहिल्या 5 मध्ये, पहिल्या 3 मध्ये येण्याच्या उंबरठ्यावरती आपण थांबलोय. त्या ठिकाणी अर्थव्यवस्था नेली, हे फक्त विश्वनेता नरेंद्रभाई मोदी यांच्यामुळे शक्य झाले. आणि महाराष्ट्राच्या सुद्धा नेत्यांनी, आमचे मुख्यमंत्री एकनाथजी भाई, आमचे devendraa faadanvis आणि अजितदादा यांनी सांगितलंय, जर भारताची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलरची होत असेल तर maharashtra मागे राहणार नाही, maharashtra सुद्धा स्वतःचं योगदान 1 ट्रिलियन डॉलरचं देणार. म्हणजे काय, जर 1 ट्रिलियन डॉलर ही अर्थव्यवस्था महाराष्ट्राची नेते असेल तर मला वाटतं पायाभूत सुविधा आणि सगळ्याच्या सेंटरमध्ये केंद्रस्थानी शेतकरी असल्याशिवाय ही अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरची होऊच शकत नाही. थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे, चिंतन करणं गरजेचं आहे, आलं का लक्षात? आणि म्हणून हे जर करायचं असेल तर आपल्याला आता अशा पद्धतीचं माहिती तंत्रज्ञान तर सगळीकडचं आहे, मोबाईल सगळीकडचं आहे, सोशल मीडिया आहे, व्हॉट्सअप आहे, गुगलवर गेले की प्रत्येक गोष्टीची आज आपल्याला माहिती मिळते. जगात कुठं काय निर्मिती नवीन होते त्या ठिकाणी आपण करतोय, माहिती घेतोय. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस अशा बैठका होतात त्या त्या वेळेस मी माझे काही सूचना देतो, आपल्या बुद्धीला झेपल तेवढ्या.
एक नवीन ह्या 5 वर्षामध्ये असावं असं माझं म्हणणं आहे. आज कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून ही मागणी महाराष्ट्रातनं जाणं अपेक्षित आहे. कुठली मागणी? Farming airport. लक्षात आलं की नाही मला माहित नाही. फार्मिंग एअरपोर्ट, डोमेस्टिक एअरपोर्ट नाही, फार्मिंग एअरपोर्ट. आणि भारतातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे फार्मिंग एअरपोर्ट असणं फार गरजेचं आहे. आणि जी रोड कनेक्टिव्हिटी तुम्ही आम्हाला सांगताय, मुंबई टू दिल्ली केली, कुठं नागपूर टू समृद्धी महामार्ग केला असेल, त्याची गरज असेल मला माहित नाही, पण जर फार्मिंग एअरपोर्ट केला, प्रत्येक जिल्ह्याला फार्मिंग एअरपोर्ट केल्यानंतर त्या जिल्ह्याचा जो सेंटर आहे तो जिल्हा प्लेस आणि माझ्या प्रत्येक तालुक्याला जोडणारे रस्ते जर सिमेंटचे केले, माझ्या शेतात पिकणारा माल एक तासामध्ये माझ्या फार्मिंग एअरपोर्ट डिस्ट्रिक्टला येईल आणि तिथून 8 तासामध्ये ज्या देशात पाठवायचा त्या ठिकाणी ती यंत्रणा पाठवील आणि 12 तासाच्या आत माझ्या शेतकऱ्याच्या व्हॉट्सअपवर त्याच्यावरती बिलाची पावती येईल. माझा इतका माल विकला गेला, ह्या देशामध्ये गेला, 8 तासामध्ये, 12 तासामध्ये. ही संकल्पना राबवणं शेतकऱ्यासाठी गरजेचं आहे. आज दुधाचा महापूर आहे, उत्पन्नाचा महापूर आहे, पिकतंय, प्रचंड पिकवतोय आपण, खतं पाणी सगळं रात्र दिवस शेतकरी राबतोय. आपला एकच आता आपला राडा कुठं अडकलाय आता नेमका, आम्हाला भाव मिळत नाही, इथंच अडकलोय ना आपण सगळेजण. आमच्या मालाला भाव नाही. मग तुमची ज्वारी असेल, गहू असेल, मूग असेल, हरभरा असेल, तूर डाळ असेल, फळ असेल, तुमची द्राक्ष असेल, आंबा असेल, जे काय असेल ते भाव मिळत नाही. मग ज्या वेळेस उदार आर्थिक धोरण आपण राबवतो, उदार अर्थव्यवस्था आपण ज्यावेळेस करतो, त्यावेळेस ह्या पद्धतीचं कुठलंही लिमिटेशन नसताना जर ह्या पद्धतीची फॅसिलिटी प्रत्येक जिल्ह्याला जर केंद्रानं करून दिली फार्मिंग एअरपोर्ट, तर माझ्या एका गावातला, माझ्या भगीरथच्या गावचा माल सुद्धा आज अबुधाबीला जाईल, दुबईला जाईल, जर्मनीला जाईल, अमेरिकेला जाईल, जास्तीत जास्त 24 तासात जाईल आणि 30 तासाच्या आत त्याला बिलाची पावती मिळेल, त्याच्या खात्यावरती पैसे डायरेक्ट ऑनलाईनवरती जमा होतील. आणि भाव 100 रुपयाचा माल जर माझा ह्या ठिकाणी पिकत असेल, ह्या ठिकाणी जर मला त्याचे 200 रुपये मिळत असतील, तर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये माझ्या मालाचा भाव कमीत कमी 1200-1300 रुपये मला 100 रुपयाच्या बदल्यात मिळतील. हे त्याला अल्टरनेटिव्ह आहे. हे मला सुचलं ते तुमच्या पुढे मांडतोय. हे होणं अपेक्षित आहे. मला वाटतं केंद्र शासनाच्या माध्यमातून हे काय अवघड गोष्ट आहे का? फार्मिंग एअरपोर्ट करणं, एक स्ट्रीप लागते रडार आणि मग तिथले लोकल ट्रान्सपोर्ट वगैरे आहे त्या ठिकाणी माल वाहून घेणार आहे. म्हणजे अशा पद्धतीच्या गोष्टी ह्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. मला वाटतं आज आमदार साहेब ह्या ठिकाणी आहेत, भावी आमदार एक दोन ह्या ठिकाणी बसलेले आहेत आणि अशा पद्धतीचा विचार करणं, शेतकऱ्यामध्ये ह्याची जागरूकता तयार करणं, आपण माल किती पिकवायचा, नेमकं त्याच्यावरती कष्ट किती घेतो. आता तुम्ही बघितलं असेल की ऑर्गॅनिक शेती सुद्धा सुरू झालेली आहे. एवढं खतं बितं युरिया बिरिया आपण एवढं प्रचंड प्रमाणात टाकतो आणि माल पिकवतो आणि त्याचा त्या खताचा मजुरीचे पैसे सुद्धा निघत नाहीत. ही शेतकऱ्याची अवस्था असेल तरी सुद्धा जसं शासन बदललं, माझ्या शासनानं शेतकऱ्याला बऱ्यापैकी तारण्याचा प्रयत्न केला, मग अनुदानाच्या रूपात असेल, नुकसान भरपाईच्या रूपात असेल. आणि आता एक दोन मुद्दे आपल्या ह्या पंढरपूरच्यासाठी सुद्धा भगीरथ दादांनी मांडले. विठ्ठल मंदिराच्या बाबतीतलं कॅरिडॉर, त्याच्यात मी मंत्री झाल्यानंतर 2 ते 3 बैठका झाल्या. विखे पाटील साहेब पालकमंत्री असतानाची बैठक झाली होती. आपल्या उपसभापती नीलमताई गोरे ह्यांच्याही माध्यमातून झाल्या होत्या. त्यावेळेसही मी काय सुचवलं होतं, काही पत्रकार असतील आलेले तिकडं, त्यावेळेस मी त्यांना एक सुचवलं होतं की कॅरिडॉर निर्मिती म्हणजे दणकन लगेच पोकलँड आणा आणि त्या मंदिराच्या कडची 100-200 मीटरचा धडा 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 पाडायला चालू करा, झाला कॅरिडॉर. ही संकल्पना नाही, काम करण्याजोगं भरपूर आहे. डायरेक्ट मंदिराला हात घालणे किंवा डायरेक्ट त्या घरांना हात घालणे ही प्रगती नव्हे, नाही का? याच्यासाठी आपल्याला करायचंच असेल, पहिला नदी सुधार प्रकल्प करा भीमाचा. उजनीतलं पाणी बाहेर पडल्यानंतर ज्या पंढरपूरचं किंवा आसपास असणाऱ्या काही इंडस्ट्री किंवा शहरी भागातला जे गटारचं पाणी जातंय त्या ठिकाणी सेपरेट पाईपलाईन टाका, ती STP करा, ते पाणी स्वच्छ करा आणि ते स्वच्छ केल्यानंतर ते पुन्हा भीमा नदीत सोडा. ह्या पद्धतीचं आपल्याला काम करू शकतो, ते करू शकतो, घाट दुरुस्ती करू शकतो, घाट बांधू शकतो. ह्या पद्धतीच्या पहिली वाळवंटातली कामं आपलं कंप्लीट करा, त्याला जवळपास 2 ते 3 वर्ष जाणार आहे. आलं का लक्षात? कॅरिडॉर करायचा म्हणजे वाराणसी सारखं डायरेक्ट तुम्ही घरात घुसायचं, घरं पाडायची आणि मंदिराला पण रिकामा करायचा आणि झाला आमचा कॅरिडॉर. ह्या पद्धतीचं आज हजारो वर्षे ह्या ठिकाणी ते आमचे भक्तगण त्या ठिकाणी राहत आहेत, दुकानदार राहत आहेत, त्यांची उपजीविकाची साधना आहे ती उपजीविका. त्यांना जर ते दुकान किंवा त्या ठिकाणची रोजीरोटी जर नसेल तर त्यांना देशोधडीला लागावं लागेल. ह्याचा विचार होणं गरजेचं आहे कुठेतरी. आणि म्हणून ते एकच काम न घेता तुम्ही ह्याच्यामध्ये पहिला फेज 1 हे काम करा, फेज 2 हे काम करा. एकदा तुमचं शासनाचं काम माझ्या तिथल्या गावकऱ्यांना, माझ्या पंढरपूरवासियांना दिसलं, ते स्वतःहून पुढे येतील, स्वतःहून त्या ठिकाणी कसा मार्ग काढायचा ही SOP सुद्धा माझ्या पंढरपूरकडे आहे. ज्या ठिकाणी विश्व चालवणारा ह्या ठिकाणी राहतो म्हणल्यानंतर पंढरपूरवाला वासियांकडे तेवढी बुद्धी नसेल का? त्यांना विकास नको आहे का? त्यांनाही विकास हवा आहे, पण विकास करताना ज्या पद्धतीची एक SOP असली पाहिजे, लोकांच्या समोर, जनतेच्या समोर त्यांना विश्वासात घेऊन हे केलं पाहिजे. जनता एकीकडं, नेते एकीकडं, विकास नावाच्या त्या मृगजळाला कुठेतरी चिटकून बसलेले अधिकारी हा एक वेगळाच भाग आहे आणखी. आणि म्हणून आज नेते मंडळी, लोकप्रतिनिधी आणि जनता यांनी एकत्र येऊन विकासही झाला पाहिजे, पण कुणाच्या संसारावरती त्या ठिकाणी रणगाडा चालता कामा नये ह्याचीही काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून विकास करताना तुम्ही नदीपासून चालू करा. आज तुम्ही उजनीचं बघितलं असेल, आज पुणे जिल्ह्यातलं जेवढं पाणी ह्या उजनीमध्ये येतो, मित्र असं म्हणेन, माझ्याकडे काही अहवाल आहेत, काही रिपोर्ट आहेत, पुढच्या 20-25 वर्षामध्ये सोलापूर जिल्हा आणि खालचा भाग 80-90% कॅन्सरग्रस्त होईल. ही अवस्था आहे. उजनीमध्ये पाणी जाऊन बघा, पूर्वी धरण झाल्या झाल्याबरोबरचं पाणी तुम्हीच लोकांनी बघितलं असेल. आज जे काय बाबा वगैरे बसले सगळ्यांनी, आज ज्यांचं वय 60 वर्षे, 70 वर्षे, 75 वर्ष आहे, आणि आज उजनीचं पाणी जाऊन बघा काय फरक आहे तो. त्याचे सॅम्पल चेक करा, त्याच्या कंटेंट चेक करा, आणि मग आपण काय पितो, काय जनावराला पाजतो, काय शेतीत पाणी देतो आणि कशामध्ये उभं राहून आपण दारं धरतो, याचाही विचार होणं थोडं गरजेचं आहे असं मला वाटतं. फक्त एकाच गोष्टीवर उत्पन्न, पीक आणि त्याची किंमत ह्याच्यावरती अवलंबून न राहता आपल्या भावी पिढ्या ह्या कशा जगल्या पाहिजे, ह्या टिकल्या पाहिजे, आणि त्याच्यासाठी सुद्धा आजपासूनच आपल्यापासून कुठेतरी तयार करणं गरजेचं आहे. ते येणाऱ्या पाण्याबद्दल कोणीतरी आवाज उठवलेला पाहिजे. आमच्या धरणातलं शुद्ध पाणी असलं पाहिजे, आमच्या खाली जाणारं पाणी हे शुद्ध असलं पाहिजे, आणि माझ्या शेतीला लागणारं पाणी हे मुबलक असलं पाहिजे, तरच माझा शेतकरी टिकू शकतो, त्याला आपण आधार देऊ शकतो. ही भावना लोकप्रतिनिधीची असली पाहिजे. पण लोकप्रतिनिधी बोलायला घाबरतात. मानेसाहेब बोलतात का बघू? मी आज मंत्री असून इथं बोलतोय. मानेसाहेबांची ताकद आहे का? लगेच मानेसाहेब फार बोलला तर तुम्ही, मग काय करणार मानेसाहेब? मानेसाहेब 2 दिवस झोपून राहणार एकदा तसा फोन आला की, आलं का लक्षात? पण नेता नेताच्या ठिकाणी असला पाहिजे. आपण ज्या जनतेतनं निवडून येतो, जी जनता आपल्याला एका बटनावरती सभागृहात पाठवते, ते आपल्याला सर्वसामान्याचे प्रश्न मांडण्यासाठी पाठवते. नेत्याचा वरदहस्त असणं अपेक्षित एक बाजू झाली, पण ज्याच्या मतावरती आपण तिथं जातो, पोटतिडकीनं त्यांचे प्रश्न मांडणं हे पहिलं लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. कुणाला काय वाटेल तो नंतरचा भाग, मी फारशी किंमत त्या गोष्टीला देतो. जनता आपली मालक आहे, जनता ठरवेल ते घडतं, मग जनतेसाठी आपलं योगदान असणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुमच्या भागातनं सुद्धा मी पाणी 7 TMC न्यायला लागलेलो आहे लवादाच्या माध्यमातून मराठवाड्याला. विकास काय असतो, निधी कसा न्यायला पाहिजे. मला तरी वाटतं आता आमच्या भोसेकरांनी सांगितलं, साहेब इतके दिवस हेलपाटे मारले, वाढप्या आपल्या ओळखीचा असला पाहिजे. अरे बाबा 2004 पासून शिवाजीराव ताट घेऊन बसले, त्याला कुणीच वाढलं नाही. 2004 पासून वाढपी याचा बादली घेऊन त्याच्याकडे बघायचा, पुढं पुढे जायचं. तिकडं वाढपी आला काय चपाती पोळी घेऊन आला की त्याच्याकडे बघायचं, असं करायचं पुढं. आम्ही वाढपी झाले की त्याच्यामध्ये आम्ही कुठं मापात पाप केलं नाही. जे दिसेल, मोहोळचा असेल, जिल्हा असेल, आजही जिल्हा मी माझा मानून चालतो.
माझ्यापर्यंत कुठला लोकप्रतिनिधी पोचो, माझ्यापर्यंत कुठला लोकप्रतिनिधी नाही पोचो, फाईल बघितली, त्या गावाचं नाव वाचलं, त्या ठिकाणी निगेटिव्ह जरी फाईल असले तरी खास बाब करून पाठवतो. सहीचे अधिकार मिळाल्यानंतर सर्वसामान्यांचं कल्याण करणं, त्या ठिकाणी राजकारण नाही होऊ देणं, हे खरं तर लोकप्रतिनिधीचं, आमदारांचं आणि मंत्र्याचं काम असतं. आपण बघतो एकदा निवडून गेल्यानंतर ह्या गावाला निधी नाही का, अरे तिथं मतं फार कमी पडले, मग निधी नाही, त्याच्या शेजारच्या गावाला द्या, त्याच्या शेजारच्या गावाला. पण लोकप्रतिनिधीने हे लक्षात ठेवलं पाहिजे, ज्या वेळेस आपण आमदारकीची शपथ घेतो, सर्टिफिकेट हातात घेतो, त्यावेळेस त्या तालुक्यातल्या, त्या विधानसभा गटातल्या संपूर्ण जनतेचा आपण प्रथम नागरिक असतो. त्या ठिकाणी उणं करायचं नाही, सर्वांना समान न्याय देणं हे त्या ठिकाणी धोरण अवलंबलं पाहिजे, ह्या मताचा मी असं मला वाटतं. हे माझं मत आहे, सगळ्यांनी अवलंबावं हे मला माहित नाही. अशा पद्धतीचं राजकारण, कारण तुम्ही बघितलं असेल माझ्या परांडा मतदारसंघामध्ये माझ्याबरोबरचे विरोधात उभा राहिले होते राहुलजी मोठे, आता त्यांची महासत्ता होती, आपले आत्ताचे आमचे अजितदादा असतील, शरद पवार, हे नात्यागोत्यातले सगळे, त्यांचे वडील 10 वर्ष आमदार, हे स्वतः 15 वर्ष आमदार, 25 वर्ष गावाला पिण्याच्या पाण्याची योजना आजही नव्हती, गावाला स्मशानभूमी आजपर्यंत नव्हती. जसा मी आमदार झालो, पिण्याच्या पाण्याची त्या गावची पहिली गिरवलीची सोय केली, स्मशानभूमीची जमीन घेऊन त्या ठिकाणी स्मशानभूमी सँक्शन केली 25 वर्षानंतर. मग मी हे बघितलं नाही की माझ्या विरोधात ते लढलेले आहेत, मग त्यांच्या गावाला मी हे का देऊ? मी त्यांना माझ्या कृतीतनं दाखवून दिलं, ज्या ठिकाणी जे उणं आहे, ज्या ठिकाणी जे कमी आहे, त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना धाडसानं करणं गरजेचं आहे. शेवटी जनता आपलं मालक आहे, जनता ठरवेल ना पुढच्या वेळेस काय करायचं, आपण तिची आज चिंता करायचं काय कारण. आणि म्हणून येत्या काळामध्ये मी परत विठ्ठल परिवाराला आग्रहानं आणि तळमळीनं सांगू इच्छितो की आपला एकोपा मजबूत ठेवा. सुई जरी लागली तर त्या ठिकाणी सावंत कुटुंब नानाच्या ठिकाणी तुम्हाला सावलीसारखं उभं राहील, एवढंच आश्वासन देतो. आणि आजच्या ह्या कृषी प्रदर्शनाला माझ्या maharashtra शासनातर्फे मी शुभेच्छा देतो आणि 4 दिवस शेतकऱ्यांचं याच्यातनं चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन होईल, त्यांचं समाधान होईल आणि अशा पद्धतीचे कृषी प्रदर्शन आणि जनतेत राहून काम करायचं, जनतेला बरोबर राहून काम करायचं, त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी माझी गरज लागेल त्या त्या ठिकाणी मी तुमच्या बरोबर असेन, एवढा शब्द देतो आणि 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.